लाखे नगर चौकामध्ये मोफत नेत्रदान शिबिर. इचलकरंजी येथील लाखे नगर चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते दत्ता जावळे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन भव्य दिव्य मंडप उभारून सुरेख पद्धतीनं आयोजन केलं होतं. फटाक्यांच्या आतषबाजीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार राजीव आवळे साहेब, धोंडीराम जावळे साहेब, प्रदीप मळके, भगवान जावळे, कविरत्न विठ्ठल जावळे उपस्थित होते. तसेच शांताराम लाखे, अशोक लाखे, विनायक जवळे, बाबा लाखे असे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रथम पाहुणे माजी आमदार राजीव आवळे साहेब यांना शॉल श्रीफळ देऊन जल्लोषात स्वागत सामाजिक कार्यकर्ते दत्ता जावळे आणि त्यांचे पिताश्री भगवान जावळे, विठ्ठल जावळे यांनी केलं. सूत्रसंचालन विनायक जावळे यांनी सर्वांची ओळख करून दिली. अध्यक्षीय भाषणामध्ये आमदारांनी संबोधित केलं की लाखे नगर चौकामध्ये सामाजिक उपक्रम नेत्र तपासणीचा कौतुकास्पद अभिनव कार्यक्रम प्रथमच होत आहे. याबद्दल सामाजिक कार्यकर्ते दत्ता जावळे आणि त्यांचे सहकाऱ्यांनी असेच कार्यक्रम घेत जावे यासाठी मी सदैव समाजकार्यासाठी मदत करीन अशी ग्वाही त्यांनी दिली आणि दत्ता जावळे यांचे तोंड भरून कौतुक केलं. धोंडीराम जावळे यांनी सुद्धा समाजामध्ये असे कार्यक्रम होणे गरजेचे आहे असे संबोधले. शेवटी आभार प्रदर्शन शहर अध्यक्ष शांताराम लाखे यांनी मांडलं. यावेळी नेत्र तपासणीसाठी doctor Supriya, doctor Sagar, doctor Akash यांनी आसपासच्या परिसरातील असंख्य वयोवृद्ध महिला वर्ग रुग्णांचे नेत्र तपासणी करून दिले. मोठ्या प्रमाणात रुग्णांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला असे निदर्शनास आले. यावेळी श्रीपती लाखे, रंगराव जावळे, सुनील जावळे, धनपाल जावळे, संतोष लाखे, श्रीकांत लाखे, अंकुश लाखे, किरण जावळे, महेश लाखे, विनायक लाखे, राहुल लाखे, कुमार लाखे, दयानंद लाखे, आर्यन लाखे, जीवन लाखे, युवराज लाखे यांच्यासह मोठ्या प्रमाणात समाज बांधव आणि आसपासच्या परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.